नमस्कार, मी कुमार आशीरवाद, जिल्हाधिकारी सोलापूर. आता शासनद्वारे जनसमर्थ पोर्टल म्हणून एक नवीन पोर्टल लॉन्च करण्यात आलेलं आहे. जेही नॅशनलाइज्ड बँक्समध्ये ज्यांचे खाते आहे, ते लोक ऑनलाईन जर त्यांनी अप्लाय केलं हा जनसमर्थ पोर्टलवर, तर त्यांच्या जे कर्ज आहे ते एक ते दोन तासात तो अप्रूव्ह होईल. त्यासाठी आधार कार्ड आवश्यक आहे. फार्मर I D, ॲग्रीस्टॅकमध्ये farmer I D आपला असला पाहिजे आणि बँक पासबुक आपल्याकडे असला पाहिजे. आता पुढच्या आठवड्यापासून प्रत्येक सीएससी ऑपरेटर, ग्रामपंचायतकडे जे ऑपरेटर असतात आणि सेतू कार्यालयामध्ये आम्ही कॅम्प सुरू करणार तालुका कृषी अधिकारी आणि तहसीलदार मार्फत. कृषी सहाय्यक आणि तालुका कृषी अधिकारीला मी सांगितलं आहे की सर्व जे शेतकरी आहेत, ज्या यासाठी पात्र आहेत, ज्यांच्याकडे फार्मर I D ॲग्रीस्टॅकमध्ये आहे, ज्यांच्याकडे आधार कार्ड आहे, आधार मोबाईलची लिंक्ड आहे आणि बँक पासबुक आहे, हे सर्व जे शेतकरी बांधव आहेत त्यांना आम्ही स्वतः अ, सेतू कार्यालय आणि सीएससी ऑपरेटरकडे आणणार कृषी सहाय्यक मार्फत आणि त्या ठिकाणी आमचे ऑपरेटर बसले असतील, ते लोक आपले रजिस्ट्रेशन करून घेतील आणि आपला जे पीक कर्ज पाहिजे, कृषी किसान क्रेडिट कार्ड आणि पीक कर्ज जे पाहिजे, त्यासाठी ऍप्लिकेशन पण आम्ही आमच्या आपल्या वतीने आपण त्या कॅम्पवर करून घेऊ. तर माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपले फार्मर I D ॲग्रीस्टॅकमध्ये, number one ॲग्रीस्टॅकमध्ये farmer I D तयार करून घ्यावे आणि आधार कार्ड, बँक पासबुक आणि ज्या मोबाईल आधारशी लिंक्ड आहे ते मोबाईल घेऊन आमचे कॅम्पमध्ये आणाय अ, यायचे. कृषी सहाय्यक मार्फत जे शेतकऱ्यांचे व्हॉट्सॲप ग्रुप आहे, त्या व्हॉट्सॲप ग्रुपवर आम्ही मेसेज पण कृषी सहाय्यक पाठवणार. आम्ही प्रेसमध्ये पण पूर्ण हे जे जनसमर्थ योजना आहे त्याचे काय उद्देश आहे, काय फायदे आहे, वेळापत्रक जे कॅम्पचे ते सगळे आम्ही आपल्याला सांगणार.